नाही. एकाच आठवड्यातल्या तीन महत्त्वाच्या घटना धाक उरला नाही. दुसरी अभिषेक घोसाळकरच्या बाबतची घटना आणि ती घटना ताजी असतानाच तिसरी घटना पत्रकार निखिल वागळे यांच्यावरचा भ्याड हल्ला. तरी तुम्ही राजीनामा मागाल. कदाचित मुख्यमंत्री महोदयांना कुत्रा आणि जनावर किंवा माणूस याच्यातला फरक कळत नाहीये. सत्तेचा कैफ आणि सत्तेची नशा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या डोळ्यावर इतकी झापड आली आहे सत्तेची की देवेंद्र फडणवीस साहेबांना अजिबात माणसामधला आणि जनावरांमधला फरक कळत नाहीये. जर तुम्ही एकीकडे जर सांगत असाल की मोदी की गॅरंटी है और चार सौ पार है, मोदी की गॅरंटी है और महाराष्ट्र में पैंतालीस पार है, अरे जर पंचेचाळीस प्लस जागांची तुमची गॅरंटी आहे तर एका पत्रकाराला घाबरता कशासाठी? एका पत्रकाराच्यासाठी तुम्हाला इतकी भीती का वाटते? धीरज घाटे या भाजपच्या पदाधिकाऱ्याने जर दोन दिवस आधी सांगितले होते तर गृह मंत्रालय काय झोपी गेले होते का? प्री प्रिकॉटरी ऍक्शन म्हणून धीरज घाटेला अटक का झाली नाही? आणि निखिल वागळे, असीम सरोदे, विश्वंभर चौधरी यांना पोलीस संरक्षण का दिले गेले नाही याची उत्तरं द्यायला हवीत. पण अडचण अशी आहे की जरा जरी नैतिकता शिल्लक असेल तर फडणवीस आपल्या पदाचा राजीनामा देतील, पण नैतिकता कशाशी खातात? मुळात नैतिकतेची आणि फडणवीस साहेबांची कधी गाठभेट झाली आहे की नाही इथपर्यंत घरकुल योजना मिळालेली नाहीये. यातल्या कित्येक ठिकाणी म्हणजे लोणार सारखं जे ठिकाण आहे, जर अडोतीस किलोमीटर अलीकडून जर समृद्धी महामार्ग गेला असता तर लोणार पर्यटन स्थळ म्हणून फार वेगाने पुढे आलं असतं, पण ते शक्य झालं नाही. मी थोडीशी पुढे आले, वाशिम यवतमाळमध्ये व्हाईट कॉटन सिटी, परंतु ginning, pressing, weaving, threading, colouring कुठलाही प्रक्रियात्मक उद्योग तिथे उभा राहिलेला नाहीये. हिंगोलीतली अवस्था तीच आहे. पीक कर्ज आणि पीक विमा या संबंधाने शेतकरी त्रस्त आहे, शेतमालाला भाव नाही. ज्या पाशा पटेलांनी, भाजपचे आमदार ज्या पाशा पटेलांनी याच बीडमधून दिंडी काढली होती, कापसाला किमान बारा हजार भाव मिळाला पाहिजे, पण भाजपा सत्तेत असतानाही भाव साडेसहा ते सात हजाराच्या आत थकलेला आहे. कित्येक शेतकरी सांगतायत की डीएपी खताची बॅग दोन हजार चौदाला चारशे होती, ती आता दोन हजार चोवीसला चौदाशे पर्यंत गेली आहे. पण सोयाबीनचा भाव जो दोन हजार चौदाला चार हजार होता तो दोन हजार चोवीसलाही चारच हजार आहे. ही अडचण आहे त्यांची. किंवा मी परभणीमध्ये काल होते, परभणीतले विद्यार्थी सांगतात की आम्ही बी फार्मसीचे विद्यार्थी आहोत, पण फार्मा इंडस्ट्रीजच महाराष्ट्रात नाही आहेत. कारण फार्मा इंडस्ट्रीजसाठी सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना मल्टी ड्रग्ज प्रोजेक्ट जो उभा केला होता, हा मल्टी ड्रग्ज प्रोजेक्ट हा शिंदे फडणवीसांनी अहमदाबादला पाठवला. यावरनं हे स्पष्ट होतं की इथल्या फार्मा इंडस्ट्रीजच्या पोरांनी आता काय करायचं, बी फार्मसी करून बाहेर पडणाऱ्या पोरांनी काय करायचं, त्यांच्या नोकऱ्यांचं काय. मग हे सरकार महाराष्ट्राच्या हिताचं सरकार आहे.
राज्याच्या राजकारणाकडे.
म्हणजे जे गृहमंत्री अत्यंत असंवेदनशीलपणे सांगतात की गाडीखाली कुत्रं आलं तरी तरी तुम्ही राजीनामा मागाल, कदाचित मुख्यमंत्री महोदयांना कुत्रा आणि जनावर किंवा माणूस याच्यातला फरक कळत नाहीये. सत्तेचा कैफ आणि सत्तेची नशा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या डोळ्यावर इतकी झापड आली आहे सत्तेची की देवेंद्र फडणवीस साहेबांना अजिबात माणसामधला आणि जनावरांमधला फरक कळत नाहीये. जर तुम्ही एकीकडे जर सांगत असाल की मोदी की गॅरंटी है और चार सौ पार है, मोदी की गॅरंटी है और महाराष्ट्र में पैंतालीस पार है, अरे जर पंचेचाळीस प्लस जागांची तुमची गॅरंटी आहे तर एका पत्रकाराला घाबरता कशासाठी? एका पत्रकाराच्यासाठी तुम्हाला इतकी भीती का वाटते? धीरज घाटे या भाजपच्या पदाधिकाऱ्याने जर दोन दिवस आधी सांगितले होते तर गृह मंत्रालय काय झोपी गेले होते का? प्री प्रिकॉटरी ऍक्शन म्हणून धीरज घाटेला अटक का झाली नाही? आणि निखिल वागळे, असीम सरोदे, विश्वंभर चौधरी यांना पोलीस संरक्षण का दिले गेले नाही याची उत्तरं द्यायला हवीत. पण अडचण लोणारमध्ये घरटी बिबागोटा फोडणाऱ्या महिला आहेत, पण या बिबागोटा फोडणाऱ्या महिलांसाठी कुठलाही त्यांचा संरक्षक विमा नाहीये. त्यांना घरकुल असता तर लोणार पर्यटन स्थळ म्हणून फार वेगाने पुढे आलं असतं, पण ते शक्य झालं नाही. मी थोडीशी पुढे आले, वाशिम यवतमाळमध्ये व्हाईट कॉटन आता दोन हजार चोवीसला चौदाशे पर्यंत गेली आहे, पण सोयाबीनचा भाव जो दोन हजार चौदाला चार हजार होता तो दोन हजार चोवीसलाही चारच हजार आहे. ही अडचण आहे त्यांची. किंवा मी परभणीमध्ये काल होते, परभणीतले विद्यार्थी सांगतात की आम्ही बी फार्मसीचे विद्यार्थी आहोत, पण फार्मा इंडस्ट्रीजच महाराष्ट्रात नाही आहेत, कारण फार्मा इंडस्ट्रीजसाठी सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना मल्टी ड्रग्ज प्रोजेक्ट जो उभा केला होता, हा मल्टी